समर्थ फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे फायदे पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते तुम्ही कितीही धनवान असा व्यावसायिक असा नोकरीला असा पण पूर्वपुण्य व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड घरी आपण पारायण करतो त्याचे आपल्याला दहा पट फळ मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे आपल्याला शंभर टक्के फळ मिळते कारण दत्त महाराजांची ही पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ते शंभर टक्के पूर्ण होतेच असा शेकडो लोकांचा आणि माझा सुद्धा अनुभव आहे ज्यांचे मनोबल पूर्ण कच्ची झाले आहे मन स्थिर राहत नाही एकाग्रता संपली आहे आत्महत्येचे विचार येतात ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात विवाह हो विलंब व आडलेले विवाह हो जुळतात तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो असल्यास खूप फरक पडतो ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते पती पत्नी मधील भांडणे वादविवाद कमी होतात नातेवाईक गणगोत भावबंकीमधील जे वाद आहे जे गैरसमज आहे ते सुद्धा दूर होतात म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पाराणाला बसायची संधी सोडू नका श्री स्वामी समर्थ